राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष नेऊ लढा बहुजनांच्या हक्कासाठी मोदी hmm. सत्वनगर नांदेड शहर जिल्हा नांदेड येथील स्थानिक हिमसैनिकांना बौद्ध समाजाला हे मागील जागा आपल्या पाठीमागील जागा ही लिहून दिली होती कलेक्टरांनी आणि एका इतर समाजाला परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला ती जागा मिळू नये आरक्षणाचे फायदे घ्यायचे डॉक्टर बाबासाहेबांच्या विषयी वाईट बोलायचं बुद्धांच्या विषयी वाईट बोलायचं अरे ज्या ज्यावेळी तुमच्यावरती संकट येतं त्या त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कार्य करता बौद्ध समाजाचा येतो मी समाजाला <प्थाँगा> सांगू इच्छितो त्यांच्या नेत्याला सांगू इच्छितो मी स्वतः मातांग समाजासाठी संघर्ष केलेला आहे किंबहुना संघर्ष आजही करतोय तुम्ही आपाप भाईचारा आपाप साचलं प्रेम आपाप साचलं एक चळवळीचं नातं तोडायचा प्रयत्न करू नका बौद्ध समाजाला जागा इथे मिळते मिळाले म्हणून त्याला उगाच विरोध करू नका मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये हो बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी कोचीराम कांबले सारख्या महाता समाजाच्या व्यक्तीने लढा दिला होता संघर्ष केला होता वेळप्रसंगी स्वतःला जीव दिला होता परंतु आज काही विकृत बुद्धीची लोक मातांगी समाजाची हे चुकीचा प्रचार करतात हे हे चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी करायचा प्रयत्न करतात यांना माझं सांगणं आहे की तुमच्या संकटामध्ये तुमच्या दुःखाच्या वेळामध्ये तुमच्यावरती ज्या वेळी अन्याय होतो त्याच्या वेळी आंबेडकरी चळवळीचा कार्य करता नीला झेडा घेऊन तुमच्या बाजूने मजबूत उभा राहतो कोणतरी काहीतरी भडकवतोय आणि तुम्ही चुकीचं करायचा प्रयत्न करता हे खपून घेतलं जाणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुमच्यावरती किती उपकार आहेत याचा आधी तुम्ही अभ्यास करा याची जाणीव ठेवा तुमच्या प्रत्येक संकटाच्या वेळी तुमचा आधार बनवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा कार्यकर्ता उभा राहतो परंतु हे आता कुरघोडी करणं बंद करा आम्ही आजही तुम्हाला आमची भावंड मानतो बौद्ध मातंग वेगळा नाही मानतो परंतु अशा प्रकारच्या कुरघोड्या करू नका ही आपल्याला माझी विनंती आहे भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या परिस्थितीला तुम्हीच कारणीभूत असणार कारण इथे आग लावायचं काम सुद्धा तुमचीच लोक करतात आम्ही कधी विचार करत नाही की त्या मातां समोरच्या मुलावरती अन्याय झाला मुलीवरती अन्याय झाला आम्ही काय जावं अरे आमची भावंड समजतो त्यांना परंतु आता या कुठेतरी कुरघुड्या बंद झाल्या पाहिजे आणि पूर्वीसारखे एकत्र राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकारण्यासाठी आपण एकत्र आल्या पाहिजे कृपया या, या आता कुरघुड्या बंद करा बौद्ध समारता तरुण सुद्धा या कुरघुड्या सहन करणार नाही आता पुन्हा एकदा या माध्यमातून आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो कोणतरी आग लावतोय स्वतःच्या सत्सग विवेक बुद्धीनं विचार करा हीच आपल्याला मी विनंती करतो जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद